आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील तुर्की हुडी परिसरातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सुनील भाऊ महाजन यांच्या पुढाकारातून मार्गी. बागलाण तालुक्यातील तुर्की हुडी उमाजीनगर येथे सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन हे निवडणूक लढविण्यासंबंधी चर्चा करण्यासाठी येथे आले असता स्थानिक नागरिकांनी सुनील महाजन यांच्यासमोर समस्यांचा जणू पाडाच वाचला. गेल्या अनेक वर्षापासून येथील नागरिकांना सतत भेडसावणारा प्रश्न म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. तसेच येथील नागरिक अनेक सोयीसुविधांपासून वंचित राहिले असून यासंबंधी सुनील महाजन यांच्यासमोर आपले गारहाणे मांडत असताना आम्हाला काही नाही मिळाले तरी चालेल, परंतु आमच्या पिण्याच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवावा अशी आग्रहाची मागणी केली असता यास फक्त आश्वासन न देता अवघ्या 12 तासाच्या आत सुनील महाजन यांनी कार्याची तत्परता दाखवीत आज लगेच बोरवेलची गाडी हजर करून बोरवेल करून दिला. तसेच समाधानाची बाब म्हणजे या बोरवेलला भरमसाठ पाणी लागले असून स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी स्थानिक नागरिकांनी सुनील महाजन यांचा नागरी सत्कार देखील केला. यावेळी स्थानिक नागरिकांच्या चेहऱ्यावरील आनंदाचे भाव खरोखर टिपण्यासारखे होते. काहींच्या डोळ्यातून तर आनंदाश्रू वाहत होते. गेल्या अनेक वर्षापासून या गंभीर समस्येकडे कुठल्याही लोकप्रतिनिधींनी लक्ष दिले नव्हते. परिणामी तुर्की हुडी येथील शेकडो नागरिक पिण्याचे पाणीसह अनेक मूलभूत गरजांपासून वंचित राहिले होते. परंतु सुनील भाऊ महाजन यांनी वचन दिलं म्हणजे पूर्ण केलं. या भूमिकेतून तातडीने बोरवेल करून आणि पाणी साठवणूक करण्यासाठी 10,000 लिटर क्षमतेच्या टाकीचे काम सुरू करून नागरिकांना दिलासा दिलाय. त्यांच्या या कार्याचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केले असून महाजन म्हणजे शब्द पाळणारे लोकसेवक अशा शब्दात त्यांचा गौरव केलाय. निवडणुका येतील, निवडणुका जातील, मला पक्षाचे तिकीट मिळेल की नाही याची सुद्धा शाश्वती नसून, परंतु आज तुर्की हुडी येथील नागरिकांची गेल्या अनेक वर्षांपासूनची पिण्याच्या पाण्याची जी समस्या मी सोडवू शकलो, स्थानिक नागरिकांच्या चेहऱ्यावरचे आनंदाश्रू मी जवळून अनुभवले, त्याचे समाधान मला आयुष्यभर राहील असा विश्वास सामाजिक कार्यकर्ते सुनील महाजन यांनी व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक गणेश बागुल.